आपण PCOD संबंधित काही प्रश्नांपासून सुरू करूया की PCOD म्हणजे नेमकं काय आणि त्याची लक्षणं काय काय असतात?
चालेल. हो, आता कसं होतं, PCOD म्हटलं की पेशंटच्या मनात धडकी भरते. नेमकं PCOD झालं मला असं म्हणून येतात. बऱ्याचशा मुली येतात, आई येते, त्याचे बाबा बरोबर येतात आणि सोनोग्राफीचा रिपोर्ट माझ्यासमोर ठेवतात.
बरोबर.
मॅडम मला PCOD झालाय. मी म्हणते अगं थांब थांब, घाबरू नको, बस तू शांत. PCOD म्हणजे काय, तुला काय त्रास होतो तो सांग, तू मला डायग्नोसिस सांगू नको. मग असं म्हटल्यावरती म्हणते मला काहीच होत नाही. मग का घाबरतेस तू? मी आम्ही फक्त युरिन इन्फेक्शन होतं म्हणून सोनोग्राफी करायला गेलो आणि ते डॉक्टरांनी हा रिपोर्ट दिला आणि मग सगळं घर हादरून जातं त्यांचं की मला PCOD झालाय की काय झालंय.
बरोबर.
तर PCOD म्हणजे काय असतं की हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो शरीरामध्ये, त्याने अंडाशयावर सूज येते. नॉर्मली PCOD म्हणजे हा काही फार मोठा आजार नाहीये. ह्याच्यात फक्त शरीरात काही चेंजेस होतात. जसं जसं मुलीचं वय वाढतं तिला पिरियड यायला सुरुवात होतात, ओव्ह्युलेशन व्हायला सुरुवात होतं. तर ह्याच्यात आजच्या जीवनशैलीमध्ये काय बदल झालेत मुलींच्या खाण्याच्या, आहार विहाराच्या प्रॉब्लेम्समुळे खूप सारे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात. जो आपला ब्रेन टू ओव्हरी हा जो एच पी ओ ॲक्सिस असतो, एच पी ओ ॲक्सिस म्हणतात त्याला, तर तो डिस्टर्ब होऊन जातो. मग ते जे हॉर्मोन्स तयार व्हायला पाहिजे ज्या वेळेला ते होत नाही किंवा त्याचं सगळं बिघडून जातं प्रमाण. जे F S H, L H, prolactin हे हॉर्मोन्स जे असतात हे वेळेवर वाढतात, वेळेवर कमी होतात, तर हे सगळं डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे काय होतं, ओव्ह्युलेशन होत नाही मुलींचं. मग अंडाशयाला सूज येते आणि त्याच्यात छोटे छोटे असे सिस्ट तयार होतात आणि ते ओव्हरीच्या पल सर्व सर्व बाजूने जाऊन बसतात आणि त्याचं पॉलिसिस्टिक ओव्हरी असं हे डायग्नोसिस देऊन मोकळे होतात <laughs> आणि पेशंट घाबरून जातात. तर हे काही विशेष अवघड असं नाहीये, फक्त थोडं जीवनशैलीत बदल, डाएट, एक्सरसाइज असं केलं की त्याचा पूर्णपणे आपण हे करू शकतो, ट्रीटमेंट करू शकतो.
येस. हो. त्याची लक्षणं आपण महत्वाची काय असतात किंवा कंप्लेंट्स काय असतात अशा पेशंटच्या?
हम्म. बरोबर आहे. तर आता मुलींना जसं पिरियड सुरू होतो, आजकाल तू बघतेस की अकरा बारा वर्षाच्या मुलींना पिरियड सुरू होतात.
हो, कधी कधी त्याहून लवकर.
ते का होत आहेत? हो, तर ते का होतात की त्यांचं वजन जास्त आहे बघ.
बरोबर.
चाळीस किलो वजन झालं की मुलीला पिरियड यायला सुरुवात होतो.
अच्छा.
मग आता त्यांची उंची खुंटते, पूर्ण बाकी शरीराची वाढ खुंटते.
हम्म.
हे आता हे असे प्रॉब्लेम अशाचमुळे आहेत की जंक फूड खातात मुली, खाण्याच्या हे नाही, बसून बसून सगळं असतं, आउटडोअर एक्सरसाइज बंद झालेत, मोबाईल मोबाईलमुळे अभ्यासासाठी मोबाईल देऊन देऊन आपण मुलांना फारच हे झालेलं आहे, प्रॉब्लेम झालेत.
हम्म हम्म. हो. बरोबर. हो. हो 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 हो. बरोबर.
आणि खाण्यातून जंक फूड तर आहेच आहे प्रॉब्लेम. आणि थोडाफार अनुवंशिकता पण आहे याच्यात का.
बरोबर.
समजा आईला PCOD असेल तर मुलीला, बहिणीला असू शकतो, असतो असतो बऱ्यापैकी असतो, बऱ्याचपैकी असतो.
होण्याची शक्यता जास्त असते. बरोबर बरोबर.
पण तो एकच कारण नाहीये, मेन कारण त्यांचं वजन वाढणे, जीवनशैली आहे, वजन वाढणे.
जीवनशैली आहे.
आणि मग सुरुवात अशी होते की मुलीला पिरियड थोडे सुरू होतात, परत थांबतात, परत येतात, परत थांबतात. कोणाकोणाला दोन दोन सहा सहा महिन्याचा गॅप वाढत वाढत जातो. जसं जसं पिरियड वाढतो तसं वजन वाढतं, वजन वाढतं आणि थोडंफार ब्लिडिंगचे प्रॉब्लेम सुरू होतात.
बरोबर.
कोणाला खूप दिवस ब्लिडिंग होत राहतं, कोणाकोणाला ब्लिडिंगच होत नाही, स्कॅन्टी मेन्सेस हा एक प्रॉब्लेम असतो.
बरोबर. बरोबर बरोबर.
आणि जसं जसं ब्लिडिंग होत नाही तसं तसं वेट गेन होतं. हे विशेष सर्कल चालू होत जातं.
बरोबर.
वजन वाढलं की ब्लिडिंग होत नाही, ब्लिडिंग वाढलं नाही झालं की वजन वाढतं.
वजन आणखी वाढतं.
हां, मग हा कुठेतरी कट करावा लागेल आपल्याला.
हम्म या दुष्टचक्रात बरेच पेशंट अडकलेले असतात.
हे दुष्टचक्रात बरेच अडकलेले असतात आणि त्यांना सांगून फारच ते डिप्रेस होऊन जातात.
हो, हो.
सायकोलॉजिकल त्यांचं हे सगळं खच्चीकरण होऊन जातं की वजन, माझं वजन कमी होत नाही, माझं वजन कमी होत नाही.
हो. हम्म.
हा मेन प्रॉब्लेम आहे पीसीओडीचा.
म्हणजे मानसिक कारण पण आहेत पीसीओडी मध्ये.
हो हो अगदी अगदी.
जसं आता मॅडमनी सांगितलं, खाण्यापिण्याचं आपण सगळेच जण पाहतो आहोत की खाण्यापिण्याची पद्धतच खूप बदललेली आहे मागच्या दहा वर्षांमध्ये, की रेडीमेड फूडचं अवेलेबिलिटी इतकी इझिली आहे की रोज काही ना काही विकतचं खाण्याचं प्रमाण आहे आणि सेलिब्रेशन म्हणून विकतचं खाण्याचं प्रमाण आहे, कंटाळा म्हणून आहे, नाईलाज म्हणून आहे आणि अशा रीतीने ते वाढत जातं.
हम्म. खूप. अगदी इझी झाली. हो. अगदी. अगदी. वाढत जातं. आणि आजकाल मुली हॉस्टेलला राहतात, त्यामुळे त्यांना एक तो एक चान्स असतो की घरचं मिळत नाही खायला, मग बाहेरचं खा, खाल्लंच जातं ते असं.
हम्म. हो. मग बाहेरचं. आणि त्याच्या या आहाराबरोबर विहार एक दुसरा मुद्दा मॅडमनी जो सांगितला की व्यायामाचा अभाव.
हो हो हो. व्यायामाचा अभाव आहे.
साधारण दहावी दहा वर्षाच्या अकरा वर्षाच्या मुला मुलींना खेळायला मिळत नाही किंवा त्या संधीच मिळत नाहीत त्यांना.
नाहीच मिळत.
आणि तिसरा मानसिकता आहे.
आणि इतक्या मानसिकता मानसिक
मानसिकतेविषयी काही सांगू शकाल का?
हम्म, मानसिकता खूप बिघडते ह्याच्यामुळे. काय होतं की तुला समजा एक मुलगी थोडं वजन वाढलं की तिला लगेच बॉदरेशन येतं, हे खाऊ नको ते खाऊ नको असं म्हटलं की अशा मुलींना उलट जास्त खाण्याची इच्छा होते.
हम्म.
आणि मग ते खा जर टेन्शन आलं ना की मुली जास्त खातात आणि बाहेर जाणं टाळतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
वजन वाढलंय माझं, मग माझे कपडे फिट होतात, मला कपडे बसत नाही, हे असं त्यांच्या मनातल्या मनात होत राहतं आणि सायकोलॉजी त्यांची अजून बिघडत जाते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कधी कधी खूप सिव्हिअरमध्ये डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात काही काही मुली तर.
हम्म. अच्छा.
हो, एकतर हॉर्मोन्स परिणाम होतो आणि हा सगळा स्ट्रेस वाढत जाऊन जाऊन पीसीओडीचा त्रास अजून वाढत जातो.
आणि त्याचाही हार्मोन्सवर परिणाम होतो. हम्म. वेगवेगळ्या कारणांचा आजकाल मुलांना स्ट्रेस असतो.
हम्म. हो हो.
जसं मॅडम म्हणतायत की दिसण्याविषयी एक सोशल बॉदरेशन असतं की अशा वयातल्या मुली अशा दिसल्या पाहिजेत, हे एक काय म्हणायचं त्याला, एक गणित डोक्यात बसवलेलं असतं कदाचित सेलिब्रिटीजमुळे, सोशल मीडियामुळे.
हम्म. हम्म. बरोबर. हो.
आणि दुसरा स्ट्रेस अभ्यासाचा आहे, करिअरचा आहे, कॉम्पिटिशनचा आहे.
आहेच आहे.
हे सगळे मानसिक कारण एकत्र येऊन पीसीओडीची निर्मिती होते.
आहेत. हम्म, हम्म. निर्मिती होते.